मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महत्वाची बातमी येते मुंबई शहरातून. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेवरती मातोश्रीवरती शोककळा. ठाकरेंचा मुंबईतील सर्वात मोठा जवळचा सहकारी अखेर कालवस झालं निधन. मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसैनिकांवरती मोठी शोककळा. बघूया महत्वाची बातमी. ठाकरेंचा जवळचा रांगडा जिल्हा प्रमुख आणि आमदार यांचं अखेर झालं निधन. बघूया महत्वाची बातमी. मित्रांनो, आपण शिवसैनिक असाल तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपल्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून या शिवसेना प्रमुखांच्या ढाण्या वाघाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करा. आपल्याही चॅनलच्या मार्फत ठाकरेंच्या या वाघाला भावपूर्ण श्रद्धांजली. मित्रांनो, मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांचे सर्वात जुने आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे कडवट कट्टर निष्ठावान शिवसैनिक यांचं आज निधन झालंय. यामुळे मातोश्रीवरती शोककळा निर्माण झाली आहे. मुंबईसह शिवसैनिकांवरती मोठं संकट आल्यानं सध्या उद्धव ठाकरे हे देखील सध्या प्रचंड अस्वस्थ आहेत. मित्रांनो, कोणता आहे नेता, कोणते आहेत आमदार, अतिशय सविस्तर महत्त्वाची अपडेट आपण पाहूया. प्रथमतः या नेत्याला आपल्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. शिवसेनेचे माजी आमदार आणि जिल्हाप्रमुख असणारे प्रकाश देवळे यांचं अल्पशा आजारानं आज निधन झालंय. देवळे हे पुण्यातील प्रतिशिर्डी देवस्थानचे संस्थापक अध्यक्ष होते. ते 77 वर्षांचे होते. पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावरती आज अंत्यसंस्कार होणार आहे. प्रकाश देवळे हे कट्टर कडवट निष्ठावान शिवसैनिक आजही होते, आजही जिल्हाप्रमुख. शिवसेनेकडून 1996 मध्ये विलासराव देशमुख यांचा पराभव करून विधान परिषदेवरती निवडून गेले होते. शिवसेनेचे पुणे जिल्हाप्रमुख म्हणून त्यांची कारकीर्द पुण्यामध्ये प्रचंड प्रमाणात गाजली होती. काँग्रेसचे दिग्गज नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख हे 1996 मध्ये विधान परिषद निवडणुकीमध्ये अर्ध्या मताने पराभूत करणारे प्रकाश देवळे हेच होते. तेव्हा महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार होते, त्याच वेळी यांनी त्यांचा दारुण असा पराभव केलेला होता. विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात एकाच वर्षात 9 जागांसाठी विधान परिषदेची निवडणूक झाली होती. या निवडणुकीमध्ये विलासराव देशमुख यांना काँग्रेसने तिकीट न दिल्यामुळे त्यांनी अपक्ष अर्ज भरला होता. त्यावेळी तिथे जिल्हा प्रमुख प्रकाश देवळे यांनी विलासराव देशमुखांचा पराभव केला होता आणि ही गोष्ट महाराष्ट्रामध्ये वाऱ्यासारखी पसरली होती. शिवसेना प्रमुखांचा साधा कडवट निष्ठावान शिवसैनिक एका माजी मुख्यमंत्र्यांना पाडतो, तेही मुंबईत, ही घडामोड साधी नव्हती. प्रकाश देवळे यांनी विलासराव देशमुख यांचा केवळ अर्ध्या मताने पराभव केला होता. त्यावेळेस विलासराव देशमुख यांच्या पराभवापेक्षाही प्रकाश देवळे यांच्या विजयाची चर्चा जास्त झाली होती.
त्यामुळे विधान परिषद निवडणुकीत महाराष्ट्राच्या राजकारणाच्या इतिहासात सर्वात जास्त चर्चेत असणारी निवडणूक त्यावेळची ती होती. एकीकडे शिवसेनेचे पाठिंबा असणारे तर दुसरीकडे भाजपचे नेते गोपीनाथ मुंडे विलासराव देशमुख यांच्या पाठीमागे उभे असल्याने सेनेचा एक उमेदवार पराभूत होईल असे प्रकाश देवळे असतील अशी अटकळ राजकीय पंडित तेव्हा बांधत होते. मात्र खूप मोठा त्यांनी विजय संपादित केला होता. नोकरदार, बांधकाम व्यावसायिक, ऑर्केस्ट्रा कार, सिनेमा निर्माते व दिग्दर्शक, राजकारणी ते प्रतिशिर्डीचे शिल्पकार असा त्यांचा उल्लेखनीय असा त्यांचा जीवन प्रवास राहिला आहे. नुकतेच त्यांना नामदेव शिंपी समाजाचा समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले होते. अशा नेत्यांना आपल्याकडून पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.